वीरभद्र भगवान त्या ठिकाणी भगवान शंकरांनी त्यांना उत्पन्न केलं आणि सांगितलं, या मृत्यूलोकामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुला अन्याय होत असेल त्या अन्यायाच्या ठिकाणी विध्वंस करण्याचं काम सुद्धा वीरभद्र भगवंताचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपला योग चांगला आहे. श्रावणासारखा पवित्र महिना या ठिकाणी संपन्न होतोय. भगवान शंकराची उपासना ज्या महिन्यामध्ये प्रामुख्याने केली जाते असा श्रावण महिना चालू आहे. आणि या श्रावण महिन्यामध्येच या श्रावण महिन्याच्या पर्व काळामध्ये वीर भगवंताची वीरभद्र भगवंताची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी संपन्न होते. निश्चितच आपल्या सगळ्यांच्या भाग्याचा योग आहे. विठ्ठल. वीरभद्र भगवंताची स्थापना भगवान परमात्मा सिंहासनावर प्रतिष्ठित झालेली आहे. म्हणून तदनिमित्त आपल्याला भगवंताचं काही संकीर्तन करायचं आहे, म्हणून तुकोबारायांचा हा छोटासा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. थोड्या वेळामध्ये आपल्याला सेवा संपन्न करायची आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय जगी जाणविले मात, या अभंगाचं हे सूत्र जर काय असेल तर जगतामध्ये एक गोष्ट, एक मात तुकोबाराय जागवतात, जगाला एक हिताची गोष्ट सांगतायत, एका हिताच्या गोष्टीची जाणीव करून देतायत. हे या अभंगाचं सूत्र आहे. मग काय जगी जाण तुकोबारायांनी काय जाणवली याचा सगळा या सूत्राचा विस्तार म्हणजे हा सगळा अभंग आपल्याला पाहता येतो. तुकोबारायांसारखे महात्मे हे या मृत्यूलोकामध्ये अवनी तलावर जे अवतीर्ण झालेले आहेत तर त्यांचं अवताराचं प्रयोजन हेच आहे. काय? जगाला ही सन्मार्गाला लावणं.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. बोलिले ऋषी संत भावे वरताय, संत भावे वरताय, झाडू संताचे मार्ग आणि राणी भरले झाडू संताचे मार्ग आणि राणी भरले.
तुकोबाराय सांगतायत, आम्ही मूळचे राहणारे, वैकुंठामध्ये राहणारे आम्ही मूळचे आहोत, पण इथं आलो याची कारणासी, याकरता आम्ही इथं आलो. संत महात्म्यांचं मृत्यूलोकामध्ये येणं कशा करताय? तर अज्ञानामध्ये अज्ञानाने युक्त झालेल्या जीवांना सन्मार्गाला लावण्यामध्ये या संत महात्म्यांच्या उद्धाराचं अवताराचं प्रयोजन आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून तुकोबारायांसारखे महात्मे ज्यावेळेस या जगताकडे पाहतात त्यावेळेस अज्ञानाने भरलेलं हे सगळं जग, या जगताने दुःख भोगणारं हे सगळं जग, या जगताकडे पाहिल्यानंतर संतांच्या अंतःकरणामध्ये करुणा निर्माण होते. येतो हिताचा कळवळा पडती हाती म्हणून काळा. हिताचा कळवळा संतांच्या अंतःकरणामध्ये निर्माण होतो आणि निर्माण झाल्यामुळे संत महात्मे या जगाला हित सांगण्याकरता प्रवृत्त होतात, हिताच्या ठिकाणी जागृत करण्याकरता प्रवृत्त होतात. मग हिताच्या ठिकाणी जागृत करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून संत महात्मे जगाला उपदेश करत राहतात, उपदेश करतात. मग जगाला हिताच्या ठिकाणी प्रवृत्त करत असताना संत जर जगाला हित सांगतात, मग तुमच्या मनामध्ये अशी शंका निर्माण होईल, संत जर जगाला हित सांगतात तर संतांना हिताचं ज्ञान आहे का? अगोदर हिताचं ज्ञान असावं लागतं, नंतरच आपण ते हिताचं ज्ञान दुसऱ्यांना सांगू शकतो. तर या जगतामध्ये वास्तव हिताचं ज्ञान आहे कुणाला? या संदर्भामध्ये चिंतन करत असताना तुकोबारायांनी असं म्हटलंय पहा, हित नाही ठावे जननी जनका दाविला लौकिका चारतीही. तुकोबाराय सांगतात आई वडिलांना वास्तविक हिताचं ज्ञान नाही. मग हिताचं ज्ञान जर आहे कुणाला तर हिताचं ज्ञान केवळ संतांना आहे. तेराव्या अध्यायामध्ये चिंतन करताना ज्ञानोबारायांची गोड भाषा आहे. ज्ञानोबाराय सांगतात, जे हिता हित देखती हानी कनवा घेपती पुसोनी शीन हरिती देती सुख. हिताहित देखती. संत महात्मे काय करतायत, हित कशामध्ये आहे अहित कशामध्ये आहे याचा विचार करतात आणि ज्याच्यामध्ये हित आहे तेच जगासमोर मांडतात. विठ्ठला, जगाचं हित कशामध्ये आहे, जगाचं अहित कशामध्ये आहे याचा विचार करून ते सांगण्याकरताच संत इथं आलेले आहेत. निळोबारायांचं गोड प्रमाण आहे, शोधोनिया आले संत हिताहित जगाचे, जगाचे हित अहित शोधोनिया संत आले. संत इथं आले कशा करता? जगाला हित सांगण्याकरता संत इथं आले आणि आल्यानंतर संत जगाला हित सांगतात. आज तुकोबाराय आपल्याला हित सांगतायत, पण हित सांगताना कोणत्या पद्धतीने आपल्याला हिताची जाणीव करून देतात? अभंगाचं पहिलं चरण.
उभारीला हात, उभारीला हात,
तुकोबाराय आपल्याला जगामध्ये एक मात जाणवतात, हिताची गोष्ट आपल्याला सांगतात, पण सांगताना कोणत्या पद्धतीने सांगतात? उभारीला हात. तुकोबारायांनी हात उभारलेला आहे. हात उभारणं म्हणजे काय हो? हात उभारणं म्हणजे हात वर करणं. मनुष्य हात कधी वर करतो? दूरवर एखादा व्यक्ती असेल आणि त्याला जर आपल्याला आपल्याकडे आकर्षित करायचंय, त्याला जर आपल्याकडे बोलवायचंय, आपल्याकडे जर त्याला बोलवायचं असेल तर मनुष्य हात वर करतो आणि हात वर करून त्याला आपल्याकडे बोलवत असतो.
आपण जर ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यामध्ये वारी केली असेल तर आपल्या लक्षात येईल, ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये वारी करत असताना ज्यावेळेस पालखी तळावर ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांचा मुक्काम आहे, ज्या ठिकाणी रात्रभर ज्ञानोबाराय विसावणार आहे, त्या ठिकाणी ज्यावेळेस पालखी थांबते, सगळा समाज आरती करता त्या ठिकाणी एकत्रित होतो. आरती करता समाज एकत्रित झाल्यानंतर गोलाकार सगळ्या दिंड्या उभ्या राहतात, सगळा जनसमुदाय एकत्रित बसलेला असतो. मध्ये ज्ञानोबारायांची पालखी ठेवलेली असते आणि ज्ञानोबारायांचे वंश परंपरागत असणारे सेवक चोपदार ते काय करतात, आपली काठी वर करतात, म्हणजे हात वर करतात आणि हात वर करून हातामध्ये असणारा तो दंड वर करतात, हात वर करतात आणि हात वर केला रे केला की सगळा समाज शांत होतो. सगळा समाज ते काय बोलतायत हे ऐकण्याकरता तयार होतो. हात वर कधी केला जातो? आपलं म्हणणं दुसऱ्याला सांगण्याकरता हात वर केला जातो. तुकोबाराय सांगतायत, उभारीला हात, मी हात वर केलेला आहे आणि हात वर करून तुम्हाला सांगतोय, ऐका जन हो ऐका, असं महाराज म्हणतायत. तुकोबारायांनीच हात वर केला असं नाही, अनेक महापुरुषांनी जगाला उपदेश करत असताना हात वर केल्याची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते. व्यास महर्षींचं पुराणातलं वचन आपल्याला पाहायला मिळतं, ऊर्ध्व बाहु विरोम्येश न च कश्चित शृणोति माम. ऊर्ध्व बाहुम, मी बाहू वर करून या जगाला सांगतोय पण माझं कुणी ऐकत नाही, असं व्यास महर्षी म्हणतायत. अनेक महापुरुषांनी हात वर करून सांगितलाय. आपण हरिपाठाचं चिंतन करा. हरिपाठाच्या पहिल्या अभंगामध्ये देवाची द्वारी तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं की भगवंताचं नामचिंतन कोणत्या अवस्थेमध्ये करावं.